Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.
नमस्कार, आपण पाहताय Times of Nagar. महाराष्ट्राच्या राजकारणाला आज गळती मिळाली. अशीच गळती काही दिवसांपूर्वी देखील महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पाहायला मिळाली. अहिल्यानगर शहरामध्ये यापूर्वी रामनवमीच्या नुकत्याच सणाच्या एक दिवस अगोदर नगरचे लाडके आमदार ज्यांना असं म्हणलं जायचं ते स्वर्गीय अरुण काका जगताप हे अचानक आजारी झाले आणि एक महिन्यानंतर त्यांचं निधन झालं. आज राहुरी मतदारसंघाचे ज्येष्ठ नेते, माजी आमदार जे आमदार होते, ज्यांनी सात वेळा सहा ते सात वेळा त्यांनी प्रतिनिधित्व केलं, असे शिवाजीराव कर्डिले आज आपल्याला सोडून. शिवाजीराव कर्डिले हे ग्रामपंचायत सदस्य पासून जी त्यांची सुरुवात होती ती थेट माजी मंत्रीपर्यंत आहे. एक सर्वसाधारण व्यक्ती जो छोटा व्यवसाय करत होता आणि त्या व्यवसायातून ज्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणाला एकदम स्टँड दिलं होतं, ज्यांनी भाजपला पुन्हा एकदा नवीन दिवस मतदारसंघामध्ये दिले होते, ते शिवाजीराव कर्डिले आज आपल्यामध्ये नाहीयेत. याच साईदीप हॉस्पिटलमध्ये त्यांना काल ऍडमिट करण्यात आलं होतं आणि साईदीप हॉस्पिटलमध्ये अखेरचा श्वास त्यांनी घेतलेला आहे. आपण पाहतोय आज शिवाजीराव कर्डिले यांना पाहण्यासाठी अनेक लोकांची या ठिकाणी गर्दी आहे. शिवाजीराव कर्डिले यांच्या पश्चात चार मुली, एक मुलगा आणि एक पत्नी असा त्यांचा कुटुंब होता. शिवाजीराव कर्डिले यांचे जावई आमदार संग्राम जगताप हे तीन वेळेस नगरचं प्रतिनिधित्व करतायत. तीन वेळेस ते नगर शहराचे आमदार म्हणून काम करतायत. शिवाजीराव कर्डिले यांची मुलगी संग्राम जगताप यांच्या पत्नी शीतल जगताप या देखील नगरसेविका आहेत. त्यानंतर शिवाजीराव कर्डिले यांचे एक जावई महानगरपालिकेचे महापौर होते, त्यांच्या त्यांची एक मुलगी सुवर्णा कोतकर ह्या माजी महापौर होत्या आणि अजून एक मुलगी जी आहे नगरमध्ये गाडे, त्या देखील नगरसेविका आहेत. आणि शिवाजीराव कर्डिले यांनी असंच स्वतःचं एक कुटुंब देखील सांभाळत राजकारण देखील सांभाळलेलं आहे. तळागाळामध्ये शिवाजीराव कर्डिले जर तळागाळातल्या लोकांना जर कुठं मदत लागतीये तर शिवाजीराव कर्डिले हक्काचं नेतृत्व त्यांच्यासाठी होतं. आणि आज शिवाजीराव कर्डिले, आमदार शिवाजीराव कर्डिले हे गेल्याने अचानक हळहळ व्यक्त होती. आपण पाहतोय की या साईदीप हॉस्पिटलमध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी झालेली आहे. आपण पाहतोय शहराचे आमदार आहे, भाजपचे शहर अध्यक्ष देखील इथे उपस्थित आहेत. सगळेच नेते मंडळी आज या साईदीप हॉस्पिटलमध्ये आलेले आहे. आपण पाहतोय की शिवाजीराव कर्डिले यांनी जी सुरुवात केली होती ती समाजकारणामधनं शिवाजीराव कर्डिले यांची सुरुवात झाली होती. एक नगर शहरामध्ये बोललं जातं, एक दूध व्यवसायी, दूध विक्रेता आज महाराष्ट्राचा राज्यमंत्री होतो. ह्यामुळे शिवाजीराव कर्डिले यांचं विशेष कौतुक केलं जायचं. आज शिवाजीराव कर्डिले आपल्यामध्ये नाहीयेत. आज महाराष्ट्रामध्ये आज शिवाजीराव कर्डिले अचानक जाण्याने महाराष्ट्रामध्ये आज संतापाची एक दुःखाची लाट आलेली आहे. शिवाजीराव कर्डिले गेल्याने अनेक लोक, अनेक नागरिक हे अनाथ झालेले असं देखील बोललं जातं. शिवाजीराव कर्डिले यांनी अनेक वर्ष लोकांच्या सेवेसाठी काम केलं होतं.
शिवाजीराव कर्डिलेची जी सुरुवात होती, जे ग्रामपंचायत सदस्य सरपंचापासून जी सुरुवात झाली ती आज मंत्रीपर्यंत, मंत्री पदापर्यंत ती पोहोचलेली होती. आणि शिवाजीराव कर्डिले मध्यंतरीच्या काळामध्ये आजारी देखील होते आणि त्यांच्यावर मध्यंतरी उपचार देखील सुरू होते. काही काल काल परवा दोन दिवसामध्ये ते पालकमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांनी आयोजित केलेल्या एक पुरांच्या कार्यक्रमामध्ये देखील ते दाखल झालेले होते. अचानक शिवाजीराव कर्डिले यांच्या छातीमध्ये दुखणं दुखण्याला सुरुवात झाली आणि ते दुखत असताना त्यांना रुग्णालयात दाखल केलं होतं आणि अचानक त्यांनी शेवटचा श्वास घेतलेला आहे. नगर जिल्ह्यातल्या राजकारणामध्ये एक मोठा नेता हरपलेला आहे, महाराष्ट्राचा एक मोठा कोहिनूर हरपलेला आहे आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अचानकपणे या नेत्याचं जाण्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण जे आहे एकदम शांत झालेलं आहे. भाजपमध्ये मोठं नेतृत्व म्हणून शिवाजीराव कर्डिले यांना ओळखलं जायचं. शिवाजीराव कर्डिले यांनी भाजपसाठी खूप मेहनतीने अथक परिश्रम घेतलेले आहेत. आज शिवाजीराव कर्डिले यांच्या जाण्याने राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार असतील, देवेंद्र फडणवीस असतील, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, आमदार सुरेश धस असतील, रोहित पवार असतील, अनेक नेत्यांनी त्यांना ट्विटरच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून श्रद्धांजली वाहिलेली आहे. शिवाजीराव कर्डिले यांच्या अचानक जाण्याने आज राजकारणामध्ये आपल्याला एकदम शांतता पाहायला मिळते. आपल्यासोबत आज जोडले गेलेले आहेत पाली भांगरे, जे सामाजिक कार्यकर्ता आहेत आणि जे राष्ट्रवादीचे पदाधिकारी देखील आहे, आमदार संग्राम जगताप यांचे सहकारी देखील म्हणून मानल्या जातात, ते देखील आपल्यासोबत आज बोलत आहेत.
आज आपल्या जिल्ह्याचा आपण काळा दिवस आहे. त्या जिल्ह्याचे नेते आदरणीय कर्डिले साहेब अचानक निधन झालं, त्याबद्दल जिल्ह्यात शोककळा पसरली. त्यांच्या जाण्याने अहिल्यानगर जिल्ह्याचीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राची हानी झालेली आहे. कारण कर्डिले साहेबांचे कर्डिले साहेबांसारखा नेता कधी झाला नाही, हो पण शकत नाही, हो पण शकत नाही. कारण त्यांची प्रशासनावरची पकड, सर्वसामान्यांसोबत जोडलेली नाळ ही त्यांची एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट होती. त्यांच्या जाण्याने जी हानी झालेली आहे ती कधीही न भरणारी आहे. मी माझ्या वतीने अहिल्यानगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्या वतीने त्यांना भावपूर्ण आदरांजली.
हे होते बाली भांगरे. आपण लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतोय आणि आज शिवाजीराव कर्डिले हे आज जाण्याने अचानकपणे या शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये शोकाकुळ पसरला. आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दुःखाचा डोंगर आलेला आहे आणि आपण पाहतोय की महाराष्ट्राचे माजी मंत्री तथा भाजपचे आमदार शिवाजीराव कर्डिले हे आज आपल्यामध्ये आहेत. ह्या साईदीप हॉस्पिटलमध्ये त्यांचं निधन झालेलं आहे आणि शिवाजीराव कर्डिले यांचं काम हे सामाजिक काम होतं, राजकीय कामामध्ये ते अग्रेसर होते आणि लोकांच्या मदतीसाठी ते होते. आज ते आपल्यामध्ये नाहीयेत. आज भाजपचे महामंत्री निखिल वारे माजी नगरसेवक आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आणि ते आपल्याशी बोलणार आहेत या विषयावर. निखिलजी, आज आमदार शिवाजीराव कर्डिले आज आपल्यामध्ये नाहीये.
पण आमदार शिवाजीराव कर्डीले साहेब हे विस्थापितांचे नेते होते. या दक्षिण मतदारसंघामध्ये अं, हा म्हणजे साखर सम्राटाचा मतदारसंघ किंवा असा गड मानला जायचा. अशा ठिकाणी एक दूधवाल्यापासून कर्डिले साहेब काम सुरू केलं आणि राज्याच्या मंत्रिपद पोहोचले. आज अशा ठिकाणी मोठ्या बँकेचे चेअरमन आहे. हा प्रेरणा देणार आहे. राजकीय जे जे काम करतात आणि संघर्ष काय असतो, कर्डिले साहेबांचा जो पटेल वाचला या माध्यमातून सर्वांना संघर्ष काय समजणार आहे. आज कर्डिले साहेबांनी निधन झाले ना, संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यावर दुःखाचा फार मोठा डोंगर कोसळलेला आहे. भारतीय जनता पार्टी असतील, सर्व तमाम सर्व नागरिक असतील, सर्वांना आज दिवाळीच्या दिवशी घडल्या घटना घडल्या आहे.
हे होते निखिल वारे आपल्यासोबत.
Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.